श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंधरा फेब्रुवारी जेथे नाम तेथे मी आहेच मला नामामध्ये पहा असे मी म्हणतो याचा अर्थ असा आहे की मी देहामध्ये दे नसून माझी ही नामामध्येच असते कारण आपले मन जिथे असते तिथेच आपण खऱ्या अर्थाने असतो समजा तुम्ही यात्रेला गेला आहात पण मनामध्ये घराबद्दल चिंतन करीत असाल तर तुम्ही देहाने क्षेत्रात असलात तरी सुद्धा खऱ्या अर्थाने घरीच आहात त्याचप्रमाणे तुम्हाला जर कोणी विचारले की तुम्ही नेहमी कुठे असता तर आम्ही नेहमी विषयामध्येच असतो असे सांगावे लागेल ज्यांना ते जास्त आवडते त्यातच ते असतात हे खरे ना मग तुमचा गुरु कुठे आहे असे जर तुम्हाला कोणी विचारले तर तो नामामध्ये आहे असेच म्हणाल ना म्हणूनच जिथे नाम चालू आहे तिथे मी आहे जो नामस्मरण करतो त्याच्या मागे पुढे मी उभा आहे शास्त्री पंडित म्हणतात की आमच्याकरिता ज्ञानमार्ग आहे पण त्यांच्या लक्षात हे येत नाही की तो अत्यंत कठीण आहे त्यामध्ये अभिमान नष्ट होण्याऐवजी वाढण्याचा संभव जास्त असतो ब्रह्म सत्य जगत मिथ्या हे तत्व त्यांच्या बुद्धीला पटते पण त्यांच्या अनुभवाला मात्र येत नाही जग मिथ्या आहे असे ते म्हणतात पण आपल्या देहाला मात्र ते सत्य मानतात नुसत्या विचाराने देहाचे मिथ्यत्व अनुभवायला येणे अत्यंत कठीण आहे कर्मठ लोक म्हणतात की आम्ही आमच्या कर्ममार्गाने जाणार आमच्या नामावर विश्वास नाही आम्ही वेदांनी घालून दिलेली बंधने आणि नियमांचे पालन करणार असे म्हणून ते बंधने आणि नियम यांचे इतके काही पालन करतात की ते बंधनाला सर्वस्व मानतात त्यांच्या हे लक्षात येत नाही की ईश्वर प्राप्ती हे साध्य असून बंधने आणि नियम हे साधन रूप आहेत साध्य साधण्यापुरती बंधने पाळायला हवी फुलजांची बाग रक्षण करण्यापुरतेच तिचे कुंपन सांभाळायला हवे पण ते कुंपणाला सर्वस्व मानतात त्यालाच खतपाणी घालून वाढवितात आतल्या बागेकडे लक्षच देत नाही वैदिक कर्माने चित्तशुद्धी होते हे मी मान्य करतो परंतु ज्या भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून चित्तशुद्धी करायची त्या भगवंताचे अधिष्ठान जर वैदिक कर्मांमध्ये नसेल तर कर्म मार्गाचे पर्यवसान कर्मटपणामध्ये होते नामावर विश्वास नाही असे ते म्हणतात पण संधीच्या किंवा कोणत्याही वैदिक कर्माच्या सुरुवातीला ओम केशवाय न असे म्हणतात ते नामच नव्हे का वेद म्हणजे त्याच्या अर्थाकडे असावे अर्थ न समजला तरी भगवंताकडे असावे आजचे बोधवचन राम नाम हे ओंकाराचे स्वरूप आहे ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे जय जय रघुवीर समर्थ